नमस्ते मित्रांनो, तर आप आजची आपली कविता आहे वाढती महागाई. कवितेला सुरुवात करण्याअगोदर सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. सध्या महागाईने कहरच केला. सध्या महागाईने कहरच केला, अन्न पाणी पैशाविना माणूस उपाशी झोपला. सध्या महागाईने कहरच केला, अन्न पाणी पैशाविना माणूस उपाशी झोपला. कांदा टोमॅटोचे भाव गगनाला भिडले. कांदा टोमॅटोचे भाव गगनाला भिडले, कांदा उत्पादकांनाच कांद्याने ढसाढसा रडवले. यंदा म्हणे कर्तव्य नको महागाई वाढली. यंदा म्हणे कर्तव्य नको महागाई वाढली, मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा घरातील लग्नसराई पुढे ढकलली. येणाऱ्या पाहुण्याला जेवून जा असा आग्रह कोणी आता करीत नाही. येणाऱ्या पाहुण्याला जेवून जा असा आग्रह आता कोणी करीत नाही. महागाई वाढल्यानं आपलंच पोट आता भरत नाही. वस्तू सेवा तर महाग झाल्याच. वस्तू सेवा तर महाग झाल्याच, वर मागणी पुरवठा चक्रात बिघाड झालाय. वस्तू सेवा तर महाग झाल्याच, वर मागणी पुरवठा चक्रात बिघाड झालाय. सोन्यासारखी नाती सोन्यापायी गमावली. सोन्यासारखी नाती सोन्यापायी गमावली, पोरीच्या लग्नात बापाची एक तोळा दागिने घालायची ऐपत नाही राहिली. सोन्यासारखी नाती सोन्यापायी गमावली, पोरीच्या लग्नात बापाची एक तोळा दागिनं घालायची ऐपत नाही राहिली. कोरोना महारोगराईतही मागणी पुरवठा चक्रावर परिणाम झाला. कोरोना महारोगराईतही मागणी पुरवठा चक्रावर परिणाम झाला. औषधी तर होतीच महाग, तर जीवच स्वस्त राहिला. कोरोना महारोगराईतही मागणी पुरवठा चक्रावर परिणाम झाला. औषधी तर होतीच महाग, तर जीवच स्वस्त राहिला. सध्या महागाई दर तीन पॉईंट सहा पाच टक्क्यावर आलाय. सध्या महागाई दर तीन पॉईंट सहा पाच टक्केवर आलाय. ग्राहक किंमत निर्देशांक सहा टक्क्याच्या वर गेलाय. जागतिक बाजारपेठेत वाढलेत कच्च्या तेलाचे भाव. जागतिक बाजारपेठेत वाढलेत कच्च्या तेलाचे भाव, त्यामुळेच तर झाला शंभर रुपये लिटरने पेट्रोलचा भाव. डिझेल दराची वाटचाल आता शंभरीकडे झुकली आहे. डिझेल दराची वाटचाल आता शंभरीकडे झुकली आहे, म्हणूनच तर इंधन इंधन दरवाढ झाली आहे. इन्कमच्या मुकाबल्यात आता महागाई वाढली. इन्कमच्या मुकाबल्यात आता महागाई वाढली. उपभोक्ता विविध सामान्य समस्यांचा सामना करेल. इन्कमच्या मुकाबल्यात आता महागाई वाढली. उपभोक्ता विविध समस्यांचा सामना करेल. महागाईमुळे होत आहे रुपयाचे अवमूल्यन. महागाईमुळे होत आहे रुपयाचे अवमूल्यन. जनजीवन विस्कळीत झाले आहे महागाईच्या विळख्यात सापडून. आवाक्याबाहेरील महागाई राजकीय पक्षांना भोवली. आवाक्याबाहेरील महागाई राजकीय पक्षांना भोवली. दिल्लीसह अनेक सत्ताधाऱ्यांना आपली सरकारे गमवावी लागली. दिल्लीसह अनेक सत्ताधाऱ्यांना आपली सरकारे गमावी लागली. महागाई वस्तू व सेवांचे मूल्य वाढवते वा कमी करते. महागाई वस्तू व सेवांचे मूल्य वाढवते वा कमी करते. मुद्रेची शक्तीवरून महागाई सकारात्मक आहे की नकारात्मक हे ओळखता येते.
महागाई चालू असताना सरकार देतोय विविध योजना व अनुदानांचा दाखला. महागाई चालू असताना सरकार देतोय विविध योजना व अनुदानांचा दाखला. महागाईमुळे वैतागलेली जनता म्हणतीये महागाई पटकन आटोक्यात आणा. अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा तरी पूर्ण व्हाव्यात. अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा तरी पूर्ण व्हाव्यात. रोजगार निर्मिती, उत्पादन वाढीस प्रोत्साहन द्याव्या. न धन्यवाद.